अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी बेकायदेशीररित्या भारतात वास्तव्य करणाऱ्या नऊ बांगलादेशी नागरिकांना त्यांच्या कुटुंबासह अटक करत मोठी कारवाई केली आहे. सरोदय नगर येथील सृष्टी हिल इमारतीत हे नागरिक मागील चार वर्षांपासून बेकायदेशीररित्या वास्तव्य करत असल्याची माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी आज सकाळच्या सुमारास सृष्टी हिल इमारतीवर धाड टाकली. यामध्ये नऊ बांगलादेशी नागरिक आणि त्यांचे कुटुंबीय आढळून आले. या सर्वांवर बेकायदेशीररित्या देशात प्रवेश व वास्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक केलेले सर्व आरोपी बांगलादेशातील नोडाईल जिल्ह्यातील. ही कारवाई पोलीस उपायुक्त सचिन गोरे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, निरीक्षक राजेश गज्जल, पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर मुंढे तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र चव्हाण यांच्या पथकाने धडक कारवाई केली.